नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शिवराज्याभिषेक दिन. आज आपण संत रामदासांच्या दासबोधामधील काही ओव्या पाहणार आहोत. धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार, झाले आहे तर पुढे होणार देणे ईश्वरांचे. उत्तम गुणांचा ग्राहिक तर्क तीक्ष्ण विवेक, धर्म वासना पुण्य श्लोक देणे ईश्वराचे. श्रीमद भगवद्गीतेत 15व्या अध्यायात उत्तम पुरुषाविषयी सांगताना संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणाऱ्याला सर्वज्ञ म्हटले आहे. श्री समर्थ असे सर्वत्र पुरुष आहेत. त्यांनी दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असलेल्या वेदांमध्ये ज्याला पुरुषोत्तम म्हटले आहे अशा गुणांचा पुरुषाला उत्तम पुरुष म्हणून संबोधले आहे. त्यांचा हा उत्तम पुरुष कुठल्या अध्यात्माशी तत्वज्ञानाशी संबंधित नसून चक्क तुमच्या आमच्या ऐहिक जीवनातील पुरुष आहे. त्याच्या ठिकाणी उत्तम पुरुषाची लक्षणे आहेत. श्री समर्थ रामदासांच्या पुढे शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व होते. त्यांचा आदर्श होता. त्यांच्यामुळे हिंदू समाजात परिवर्तन घडून आले. दुष्ट म्लेच्छांचे त्यावेळेला बंड माजलेले होते. आपण सतत सावधपणाने वागले पाहिजे. धोका केव्हाही होऊ शकतो, पण काही महापुरुषांवर ईश्वराची कृपा झालेली असते. न्याय नीती विवेक विचार नाना प्रसंग प्रकार जाणून प्रसंगांना तोंड देणारा, दुसऱ्याचे मन जाणणारा पुरुष ईश्वरी कृपाच झालेला म्हटले पाहिजे. खबरदारी, धैर्य या गुणांनी अद्भुत कार्य घडवून आणणे ईश्वरी कृपेशिवाय शक्यच नाही. यश कीर्ती प्रताप महिमा उत्तम गुणासी नाही सीमा, नाही दुसरी उपमा देणे ईश्वराचे. समकालीन परिस्थितीवर प्रकाश झोत टाकताना श्री समर्थ उत्तम पुरुष कसे असतात याचा उल्लेख करतात. स्वधर्माची स्थापना करणारे जे पराक्रमी पुरुष असतात ते साक्षात ईश्वराचे अवतारच म्हटले पाहिजेत. असे मत्स्य कूर्मपासून श्रीकृष्ण बुद्धांपर्यंत अनेक अवतार झाले आहेत. तोच क्रम पुढेही राहणारच आहे. असे अवतार पुढेही होत राहणार हा ईश्वरी संकेत मान्यच करावा लागेल. जे वीर पराक्रमी अशा पुरुषांच्या ठिकाणी उत्तम पुरुषाचे सर्व गुण वास करीत असतात त्यांचा अंदाज बरोबर असतो, सूक्ष्म असतो आणि विवेक मोठा तीक्ष्ण आणि बळवान असतो. तो धर्माची ध्वजा फडकवणारा असतो. अशा राष्ट्रधर्म जाणणाऱ्या थोर पुरुषाला पुण्यश्लोक म्हणणेच उचित ठरते. असा राजा खरोखर भगवंताची कृपाच असते.
श्री समर्थ भ्रमण करीत असता म्लेच्छांचे बंड माजलेले पाहत होते. तसेच ते बंड मोडून स्वतंत्र सत्ता प्रस्थापित करणारे शिवाजी महाराजांचे कर्तृत्वही अवलोकत होते. त्यातून श्री समर्थांच्या हृदयात त्या निश्चयाच्या महामेरूविषयी आकर्षण उत्पन्न झाले होते. त्यांना त्या श्रीमंत योगी शिवाजीच्या कर्तृत्वाची प्रशंसा करून हुरूप वाढवायचा होता. म्हणून प्रसंग नसता त्यांनी पत्र लिहून क्षमा मागितली आहे. त्यांनी शिवरायांना यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असा जाणता राजा म्हटले आहे. त्यांची प्रशंसा करून श्री समर्थांनी तीर्थक्षेत्रे मोडली, ब्राह्मणस्थाने भ्रष्ट झाली, सकळ पृथ्वी आंदोळिली, धर्म गेला अशी निर्वाणीची स्थिती आली असता देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण त्यांना नारायणाने प्रेरणा देऊन म्लेच्छांचे बंड मोडायची शक्ती दिली. श्री समर्थ तर स्पष्ट शब्दात सांगतात की शिवाजी राजाने कित्येक दुष्ट संहारले, कित्येकांना धाकात ठेवले, परिस्थितीच बदलून टाकली. समर्थांचे शब्द आहेत, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. चंद्रकलेप्रमाणे शिवरायांचे राज्य वृद्धिंगत होत गेले आणि या शिवकल्याण राज्याला राज्याभिषेक झाल्याचे श्री समर्थांना ऐकायलाही मिळाले. पुढे त्यांच्या निधनाने रामदासांनाही फार काळ राहणे जमले नाही. पण समाधीपूर्वी संभाजी राजांना त्यांनी शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा साक्षेप, शिवरायाचा आठवावा प्रताप भूमंडळी असे पत्राने कळवून जणू तुम्हीही तसेच व्हावे असे सुचवले आहे. धर्मस्थापनेचे नर झाले आहेत पुढे होणार देणे ईश्वराचे. धर्माची वाट मोडे धर्माची शीघ चढे तै आम्हा येणे घडे संस्था स्थिती असे एकनाथही बोलून गेलेले आहेत. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.